मानवी जनसमुदायाच्या या अथांग महासागरामध्ये अशी काही नररत्ने असतात की ती आपल्या तेजाने, कर्तृत्वाने ध्रुव ताऱ्याप्रमाणे चमकत असतात. ज्यांनी झोपलेल्यांना जागं केलं, जागा असणाऱ्याला उभा केलं, उभा असणाऱ्याला चालायला लावलं, चालणाऱ्याला पळायला लावलं आणि पळणाऱ्याच्या हातामध्ये सामाजिक क्रांतीची ज्योत दिली, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला प्रथमतः अभिवादन करतो. जिथं क्रांतीची बीजं पेरण्याचा प्रयत्न चालू आहे असं हे सन्माननीय विचारपीठ, जनसामान्य माणसांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी म्हणून वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करणारे आणि निरागस विद्यार्थ्याच्या मनाची कळी प्रेमाच्या फुंकरीने फुलवणारे लोखंडे सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे माझे वक्तृत्व स्पर्धेतले लहानपणापासूनचे मित्र सन्माननीय दत्तात्रयजी चव्हाण सर, विचार मंचावरती उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, ज्ञानाची शिदोरी बांधत असताना चार शब्द ऐकण्यासाठी आतुर झालेले विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनींनो, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा, तो विद्यार्थी यशाच्या सर्वोच्च शिखरावरती जाऊन पोचावा, त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हावा ही भूमिका डोळ्यासमोर ठेवून मला वाटतं लोखंडे सरांनी या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं असावं. मला अचानक रात्री सर आडगाळे सरांचा फोन आला आणि वक्तृत्व स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून तुम्हाला जावं लागतंय. परीक्षक म्हटल्यानंतर माझा लहानपणापासूनचा छंद असणारी वक्तृत्व स्पर्धा, मग या स्पर्धेला जायचं ना हा विचार मी डोक्यातून काढूनच टाकला आणि एकच मिनिटात त्या ठिकाणी हो म्हणालो. आणि त्यानंतर या ठिकाणी येण्यासाठी मला थोडा विलंब झाला, त्याबद्दल मी या ठिकाणी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. लोखंडे सर इयत्ता 8वीच्या वर्गामध्ये शिकत असताना आमच्या भोसे गावामध्ये सुद्धा अशीच राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा व्हायची आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून मला 300 पेक्षा जास्त वक्तृत्व स्पर्धेमध्ये मला सहभागी होता आलं. अनेक राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये परीक्षक म्हणून बसता आलं. अनेक राज्यस्तरीय पुरस्कारांना मला सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक विषयावरती अनेक भागामध्ये विचार मांडण्याची संधी मिळाली.